<clears throat> आता तुम्ही ऍज अ स्टुडंट म्हणून जे काही करिअर निवडलं असेल तर त्या करिअरमध्ये तुमचा हेतू काय तो महत्वाचा आहे. म्हणजे विवेकानंदांनी हे वाक्य उच्चारणं, brothers and sisters of America, हे पाच शब्द उच्चारणं, तर हे पाच शब्द काही फार ग्रेट होते का मंडळी? त्या शब्दांमागची भावना ग्रेट होती. तो भाव जो होता ना तो खूप ग्रेट होता आणि तो भाव असतो तो म्हणजे हेतू. तुम्ही जे काही करिअर करणार आहात त्याच्या मागचा हेतू काय आहे? तुम्ही कॉमर्स ग्रॅज्युएट होणार आहात, सायन्स ग्रॅज्युएट, इंजिनियर, जे काही तुम्ही होणार आहात, तर हे सगळं करतानाचा हेतू काय आहे तो आधी तुम्हाला कळला पाहिजे. तो हेतू म्हणजे ऑब्जेक्टिव्ह क्लिअर पाहिजे की जे काही मी करेन माझ्या आयुष्यात ते करण्यामागे माझं कारण काय आहे, मी काय म्हणून जन्माला आलोय. म्हणजे गेले अनेक वर्ष, बावीस वर्ष मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलं. म्हणजे सुरुवात केली होती टीचिंग फील्डमध्ये, तिकडनं आलो मी ट्रेनिंग फील्डमध्ये. जवळपास आजपर्यंत सहा वेगवेगळे व्यवसाय केलेले आहेत. आता हा सातवा व्यवसाय ट्रेनिंग, हा पण मी किती दिवस करेन मलाच माहिती नाहीये, कारण मलाच माझा शोध घ्यायचा आहे प्रत्येक वेळेस की तो शोध घेत जोपर्यंत थांबत नाही ना की मी का जन्माला आलोय तोपर्यंत मला स्वतःला चैन पडणार नाहीये. मग तुम्ही तर सगळेजण अजून तरुण आहात. एक रिसर्च असं सांगतो की प्रत्येक माणूस त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये सात वेळा करिअर बदलणार आहे. किती वेळा? सात वेळा. माझा कदाचित सातवं चालू आहे. मग मला सांगा तुम्ही लोक की तुम्हाला तुमचं गोल ठरवलं पाहिजे. आणि अशा वेळेला असं होईल ना की एखादं गोल अचीव होईल, मग आपण मस्तपैकी हातावर हात ठेवून बसू, तसं होता कामा नये. म्हणून स्वामीजी म्हणतात की जोपर्यंत नवीन गोल ठरवून ते अचीव होत नाही ना तोपर्यंत तुम्ही पुढे जायला पाहिजे. याला आम्ही आजच्या मॅनेजमेंटच्या भाषेमध्ये म्हणतो चित्ता आणि हत्तीची व्यूहनीती. आता चित्ता आणि हत्तीची व्यूहनीती काय सांगते की ज्या वेळेस अफजल खान बेचाळीस हजारांचं सैन्य घेऊन आला होता ना, त्यावेळेस बऱ्याच जणांना असं वाटत होतं की शिवाजी महाराज काही करतच नाहीये, काय करतील, स्वराज्याचं सैन्यच मुळात बारा हजाराचं होतं, बारा हजार बेचाळीस हजारांसोबत कुठे भिडले असते, जरी भिडले असते मोठे युद्ध झालं असतं, पण जिंकू शकलो असतो का? नाही. याची जाणीव शिवाजी महाराजांना होती, म्हणून शिवाजी महाराज अभ्यास करत होते, प्लॅनिंग करत होते की मला काय करायचंय. ही झाली हत्तीची व्यूहनीती. या हत्तीच्या व्यूहनीतीमध्ये अफजल खानाने त्यांना अडकवण्याचा अनेकदा प्रयत्न केला. म्हणजे त्यांचाच मेव्हणा बजाजीराजे निंबाळकर यांना त्यांनी अटक केली आणि धर्म बदल करण्याचा पण प्रयत्न केला, पण महाराज स्वतःहून उठून आपल्या मेव्हण्याला सोडवायला पण गेले नाहीत. ही हत्तीची व्यूहनीती होती. आणि त्याच अगेन्स्ट चित्त्याची व्यूहनीती काय असते मंडळी, ही समजून घेणं पण गरजेचं आहे. तर चित्त्याची व्यूहनीती असं सांगते की जेव्हा महाराजांनी अफजल खानाला मारलं त्यावेळेस त्यानंतर केलेल्या पुढच्या एकवीस दिवसामधली कामगिरी ही खूप महत्वाची आहे. ती चित्त्याची व्यूहनीती आहे. आजकाल आपण काय करतो, कुठलाही रिझल्ट छान लागला, कुठलंही आयुष्यात काही चांगलं झालं की आपण पूर्ण सेलिब्रेशन मोडमध्ये जातो आणि धमाल करतो पुढचे काही दिवस. पण महाराज धमाल करण्याच्या मोडमध्ये थांबले नाही. त्यांनी पुढच्या एकवीस दिवसामध्ये जवळपास तीस एकतीस किल्ले ताब्यामध्ये घेतली, चौदा ते पंधरा गावं ताब्यामध्ये घेतली, अख्खा तळ कोकण जो त्यांच्या ताब्यामध्ये नव्हता तो प्रतापगडापासून तरी ताब्यामध्ये आणला. स्वराज्यामध्ये अठरा हजार नवीन शिपाई अफजल खानाच्या सैन्यातले होते ते भरती करून घेतले. ही झाली चित्त्याची व्यूहनीती.
चित्ता हा स्पीडी आहे आणि हत्ती हा शांत बसणार आहे. पण शांत बसणं याचा अर्थ स्वतःला दुबळं समजणं नाहीये. शांत बसणं याचा अर्थ बुद्धीने विचार करून प्लॅनिंग करणे आणि त्याच वेळेला चित्ता हा सांगतो तुम्हाला की स्पीडने काहीतरी करा. ही पहिली शिकवण. दुसरी गोष्ट आहे, यश गाठण्यासाठी आवश्यक असणाऱ्या क्षमतांचा विकास करा. This is called as competency building. Competency building म्हणजे काय, तर तुम्हाला स्वतःला काय स्किल लागणार आहेत, काय शिक्षण लागणार आहे या एकविसाव्या शतकात जगण्यासाठी, कुठल्या प्रकारचा व्यवसाय तुम्ही करणार आहात, हे सगळं तुम्हाला ठरवावं लागेल आणि ते ठरवण्यासाठी तुम्हाला कुठल्या कॉम्पिटन्सीज बिल्ड कराव्या लागतील हे ठरवावं लागेल. तिसरी गोष्ट येते क्षमता विकसित करण्यासाठी, कॉम्पिटन्सी बिल्डिंग करण्यासाठी आधी शोध घ्या की कुठल्या कौशल्यांचा विकास करायचा आहे. मगाशी माझा परिचय वाचताना त्यांनी सांगितलं की ॲटॉस नावाच्या कंपनीला आम्ही ट्रेनिंग देतोय. तर ॲटॉसला ट्रेनिंग काय देतोय, तर एम्प्लॉयबिलिटी ट्रेनिंग देतोय. म्हणजे तिकडे येणारे जे इंजिनियर्स आहेत, तिकडे येणारे जे ग्रॅज्युएट्स आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत, जे लोक एसएपी शिकतात, सॅप हल्लीची भाषा, आणि हे एसएपी शिकणाऱ्यांना इंटरव्ह्यू कसा क्रॅक करायचा याचा ट्रेनिंग देणारा माणूस एक कॉमर्सचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे. आता मी का देतोय त्यांना ट्रेनिंग, कारण मला एम्प्लॉयबिलिटी ट्रेनिंग कळतंय कसं द्यावं म्हणून देतोय. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास बारा बॅचेस आम्ही त्यातल्या एम्प्लॉयबिलिटी ट्रेनिंगच्या दिल्या. आधी ठरवा कुठलं कौशल्य तुम्हाला हवंय. बोलण्याचं कौशल्य हवंय का? जर तुम्ही ऍथलीट असाल तर धावण्याचं कौशल्य हवंय का? जर तुम्ही न्यूट्रिशन फील्डमध्ये असाल तर मला कुठल्या प्रकारे न्यूट्रिशनचा गायडन्स द्यायचा आहे हे ठरवा, कुठलं कौशल्य विकसित करायचं आहे. मग योग्य गुरूंकडनं आवश्यक ते ज्ञान मिळवा आणि फायनली नियमित सराव करा. जर ते सराव तुम्ही करत राहिलात तर तुमची कॉम्पिटन्सी बिल्ड व्हायला मदत होईल. सो पहिलं तर आलं शिक्षण कुठलं घ्यायचंय ते, त्याच्यानंतर आलं कॉम्पिटन्सी बिल्डिंग, आणि मग तिसरी गोष्ट येते आणि ती तिसरी गोष्ट आहे पराक्रम गाजवणं. आता हा पराक्रम गाजवणं म्हणजे काय आहे, तर जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे तुम्ही तुमच्या कौशल्यांचा उपयोग लोकांना करायला द्या. जसं आज तुमच्या समोर बोलण्याची मला एक संधी मिळाली केंद्राकडनं, तर ही संधी काय होती, तर हे मला माझी कॉम्पिटन्सी जी मी बिल्ड केली आहे ती मांडण्याची दिली गेलेली एक संधी होती आणि ती संधी मी घेतली आणि म्हणून तुमच्या समोर आलो. बरेच जण असं म्हणतात नको मला नाही जमणार, मी नाही करणार, मी बसतो असाच, मी बसते अशीच. तसं करू नका. जेव्हा जेव्हा ऑपॉर्च्युनिटी मिळेल ना त्यावेळेला पराक्रम गाजवायला तयार राहा. जर पराक्रमाची तलवार घेऊन हातात उभे राहिलात तर जसं स्वामीजींनी हिंदू धर्माची पताका जगभर फडकवली तशी तुम्ही तुमच्या शिक्षणाची, तुमच्या कौशल्यांची पताका जगभर फडकवायला तयार व्हाल. And finally, when preparation meets opportunity, it is called as luck. बरेच जण असं म्हणतात की तुम्ही खूप लकी आहात, तुम्ही खूप लकी आहात. मगाशीच मी म्हटलं तसं लक वगैरे नसतं. रिअल लाईफ खूप कठीण असतं. रिअल लाईफच लोकांना दिसतं, पण त्या त्याच्या मागचं जे रिअल रिअल लाईफ आहे ना ते टफ असतं आणि ते टफ आयुष्य जगण्यासाठी सज्ज व्हा आणि ते.